Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
महिलांची सुरक्षितता व संरक्षणासाठी राज्य महिला आयोग कटिबद्ध – रुपाली चाकणकर. जनसुनावणीत पंचावन्न तक्रारीचा निपटारा. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या प्रत्येक तक्रारीचे निवारण करण्याचा प्रयत्न असून सर्व यंत्रणातून तक्रारदारांना मदत करण्यात येत आहे. यातून तक्रारदाराला न्याय देऊन महिलांची सुरक्षितता व संरक्षणासाठी राज्य महिला आयोग कटिबद्ध असल्याची ग्वाही आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज या ठिकाणी दिली. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमांतर्गत आयोजित सुनावणी दरम्यान अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेली असून जनसुनावणीस आमदार इद्रिस नाईकवाडी, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, आयोगाचे सदस्य सचिव नंदिनी आवडे, महिला व बाल विकास अधिकारी वर्षा पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या जनसुनावणीत पंचावन्न तक्रारींचा निपटारा करण्यात आला. शासनाने महिलांच्या सुरक्षिततेसाठी कडक तरतुदी केल्या आहेत. त्याची माहिती घेऊन महिलांनी त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात तक्रार दाखल करावी, असे आवाहन देखील राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी यावेळी केले. महिलांना त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी आयोगाकडून महिला आयोग आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत जनसुनावणीला पोलीस प्रशासन, विधी सल्लागार, समुपदेशक, जिल्हा समन्वयक आदी उपस्थित असल्याने तक्रारीवर त्याच ठिकाणी कारवाई करण्यात येते. या माध्यमातून आपली कैफियत मांडणाऱ्या महिलांना त्वरित दिलासा देण्याचा प्रयत्न आयोग करत आहे. अशी या तक्रारीचा निपटारा करण्यासाठी आवश्यक कारवाई करण्यात आली आहे.